मित्रांनो, फक्त आणि फक्त 550 रुपये मध्ये ग्रामीण जीवनाचा अनुभव व अस्सल गावरान जेवण व अनेक ऍक्टिव्हिटी सोबत एक उन्हाळ दिवस घालवायचा आहे का? तेही 16 एकर मध्ये असलेल्या नांद्रेतील मुराई कृषी पर्यटन, नांद्रे, सांगलीमध्ये. मित्रांनो, यांच्याकडे प्रति व्यक्ती 550 व लहान मुलांना 350. या निसर्गरम्य सकाळच्या वातावरणामध्ये तुम्हाला सकाळचा चहा नाश्ता, welcome drink व दुपारचं अस्सल महाराष्ट्रीयन गरमागरम जेवण व संध्याकाळी चहा किंवा आईस्क्रीम मिळणार आहे. सोबतच इथे तुम्हाला रेन डान्स, स्विमिंग, बोटिंग तसेच आंबा व चिक्कूच्या बागेत शिवार फेरी, बैलगाडा फेरी तसेच झुलता पूल व बाजले ही आनंद घेता येणार आहे व भाजीपाला व इतर फळांची माहिती सुद्धा दिली जाणार आहे. तसेच तुमच्या रिक्वायरमेंट नुसार इथं टेंट मध्ये राहण्याचा सुद्धा आनंद घेता येणार आहे व सोबतच इथे तुम्हाला छोटे मोठे कार्यक्रम व पार्टीसाठी हॉल व पार्टी लॉन सुद्धा उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला इथं हुरडा पार्टीचा सुद्धा आनंद घेता येणार आहे. तर एक वेळ नक्की विजिट करा. यांचा पत्ता आहे चिंचवाडे मळा, लक्ष्मी मंदिर जवळ, शिरगाव रोड, नांद्रे, सांगलीमध्ये.